Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पदार्थ कोणते म्हटल्यावर पुरणपोळी आणि मोदक याच्यानंतर आवर्जून नाव घेतलं जातं ते म्हणजे अळूवडीचं. श्रावणात तसेच सणवाराला आपल्याकडे आवर्जून अळूच्या पानांच्या वड्या केल्या जातात. पावसाळ्याच्या दरम्यान शेतात अळूची पाने मोठ्या प्रमाणात येत असल्याने या काळात देवाला नैवेद्य दाखवताना पानात भजी किंवा तळणासोबत अळूच्या वड्या असतातच. तर आज आपण बघणार आहोत अगदी खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत, खूप पदर असलेली अळूवडी. ही पारंपरिक आणि परफेक्ट रेसिपी आहे. त्यासाठी आपण अळूची पानं घेणार आहोत. तर पानं मी इथे साधारण 8-9 अशी घेतलेली आहेत. 8-9 पानांचा एकच रोल करणार आहे. तुम्ही हवं तर याचे 2 रोलसुद्धा करू शकता. सगळ्यात आधी पानं बाजारातून आणल्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यावरती जर माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. पानं घेताना त्याची जी देठं आहेत ती शक्यतो चॉकलेटी किंवा काळी असली पाहिजेत आणि पानांवरती जी साईडला कोर असते ती सुद्धा चॉकलेटी रंगाची असते. आता सगळ्या पानांची देठं काढून या ज्या मोठ्या मोठ्या शिरा आहेत ना त्यासुद्धा एका सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे रोल करताना तो आपल्याला व्यवस्थित रोल करता येतो. खाताना सुद्धा या अशा कुठे जाड शिरा लागणार नाहीत. पानं धुवून घेतलेली आहेत ना तर ती आपण पुसून घेऊयात. एका कोरड्या फडक्याने ती पुसून घ्यायचीत आणि त्यानंतर उलटं पान ठेवून लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच हे पान आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. याने सुद्धा आपल्याला रोल चांगला गुंडाळता येतो, कुठेही सुटत वगैरे नाही. तर बघा, असं मी पान फ्लॅट करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने ना सगळी पानं आपल्याला तयार करून घ्यायची. बऱ्याच वेळेला काय होतं की पानं अळूची खाजरी असतात, आपल्या घशात खवखवतात, त्यामुळे पानाच्या मागच्या बाजूला ना थोडासा तेलाचा आणि चिंच गूळ कोळाचा हात लावून घ्यायचा आहे. तर बघा, मी पहिल्यांदा तेलाने ब्रश करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी चिंच गूळ कोळ घेतला आहे, तो सुद्धा लावून घेते. यामुळे अळूवडी बनवल्यानंतर ती अजिबात घशात खवखवणार नाही. सगळी पानं मी ताटामध्ये करून ठेवलेली आहेत. आता आपण बेसनचं मिश्रण तयार करून घेऊ. एका बोलमध्ये 2 कप भरून बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 चमचे तांदळाची पिठी घातलेली आहे, त्यामुळे अळूवडीला एक चांगला कुरकुरीतपणा येईल. पाव चमचा हळद पावडर तसेच पाव चमचा हिंग घातलेला आहे. 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घातले बघा. त्यानंतर एक मोठा चमचा गरम मसाला आणि 2 मोठे चमचे धणा पूड घातलेली आहे. 3 मोठे चमचे सफेद तीळ घालायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हे जे कोरडे साहित्य आहे ते पहिल्यांदा मिक्स करून घेऊ.
यामध्ये आपण जे लाल तिखट परत धणेपूड वगैरे घातलेली आहे त्यामुळे अळूवडीला एक चांगला खमंगपणा येणार आहे. आणि त्याच्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी भरेल असं मी घट्ट चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे. जेवढी चिंच तेवढाच गूळ घेऊन तो अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवून त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. तो इथे मी सगळाच वापरलेला आहे. आधी पण आपण पानाला लावून घेतलेला होता. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून एक सरबरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदम असं घट्ट पण नाही आणि सैलसर पण मिश्रण बनवलेलं नाही आहे. त्यानंतर अळूचे जे सर्वात मोठे पान असेल ना ते पहिल्यांदा घ्यायचे, त्याच्यावरती हे मिश्रण हाताने लावून घ्यायचं आहे. पान असं उलटं ठेवायचं आणि त्यावरती सगळीकडे लागेल असं मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त असं घट्ट पीठ तयार केलेलं नाही आहे, त्यामुळे मला हे मिश्रण पानावरती लावताना अगदी सहजरित्या लावायला येते. मिश्रण जर जास्त सैल झालं ना तर पानावरती अगदी हलका थर लागतो, पातळ थर लागतो, त्यामुळे खाताना एवढी चविष्ट लागत नाही. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही हे बॅटर बनवाल तेव्हा पाणी टाकताना अगदी सांभाळून टाकायचे आहे. त्यानंतर पहिल्या पानापेक्षा छोटं पान घेऊन ते सुद्धा उलटं ठेवून त्यावरती आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. पण हे पान ठेवताना आधीच्या पानाच्या टोकाच्या विरुद्ध दिशेने अशा प्रकारे पान ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे एक उलट आणि एक सुलट अशी पानं लावून घ्यायची आहेत. बघा, एक 8 ते 9 पानांचा मी इथे रोल तयार करणार आहे. तुम्ही हीच 3-4 पानांचा एक रोल करून बाकी 3-4 पानांचा दुसरा रोल तयार करू शकता. आणि मग सगळी पानं लावून झाली की याच्या ज्या साईडच्या बाजू आहेत त्या आतमध्ये थोड्याशा दुमडून घ्यायच्या, तिथेसुद्धा मिश्रणाचा थोडासा थर लावायचा. आणि त्यानंतर हे खालचं टोक आतमध्ये दुमडून त्यावरती सुद्धा मिश्रण लावून घेऊन मी असा घट्ट रोल तयार करून घेते. वरचं टोक मी तसंच ठेवलेलं आहे, फक्त खालचं टोक दुमडून मी असा रोल तयार करत नेते. अळू रोल वळताना सर्व पाने व्यवस्थित चिकटून राहतील असं बघायचं. हळूहळू करत खालच्या बाजूने वरच्या बाजूकडे मस्तपैकी गोलाकार वळून किंवा दुमडून घ्या. साईडला जर काही कडा बाहेर येत असतील त्याही दुमडून घ्यायच्या, थोडंसं त्याला मिश्रण लावायचं. आणि आता हा रोल वाफवून घ्यायचा असतो, त्यामुळे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. चांगली उकळी आली की हा रोल पाण्यावरती ठेवून द्यायचा आहे. चाळणीला मी आधी तेलाचा हात लावून घेतलेला होता, त्यावरती हा रोल ठेवून चाळण स्टीमरवरती ठेवून त्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि मोठ्या आचेवरती म्हणजेच हाय फ्लेमवरती 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचे. तर बघा, इथे 20 मिनटं झालेली आहेत, रोल वाफवून घेतलेला आहे. 20 मिनटामध्ये हा परफेक्ट शिजतो. आणि पहिल्यांदा रोल थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर मग एका धारदार सुरीने मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे. गरम असताना याच्या जर तुम्ही वड्या पाडायला गेलात ना तर त्या तुटू शकतात. ही नुसती वाफवलेली अळूवडीसुद्धा मस्त लागते, पण तेल गरम करून आपल्याला या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्यावरती आपल्याला या एक एक करून शॅलो फ्राय करून घ्यायच्या. वडी आधीच वाफवल्यामुळे आपल्याला फ्राय करायला जास्त वेळ लागणार नाही. पहिली बाजू अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्येच फ्राय होते, त्यामुळे लगेचच या वड्या पलटवून दुसरी बाजू खमंग अशी फ्राय करून घ्यायची. तळत असताना थोडेसे तीळ वरून टाकले तरी चालतील आणि कधीकधी अळूवडीचे पदर सुटतात म्हणून वडी नेहमी अलगद तळावी. अशी खमंग खुसखुशीत कुरकुरीत झाल्यानंतर त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. लहान ते मध्यम आचेवरच तळायची आहे. बरीच जण ही वडी डीप फ्राय पण करून घेतात, पण डीप फ्रायपेक्षा त्याची जी चव आहे ना ती शॅलो फ्राय केल्यानंतरच चांगली लागते. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच ताजे खवलेले खोबरे असे वरून टाकून सजवू शकता आणि खाऊ शकता. जेवढ्या तुम्हाला अळूवड्या एका वेळेला खायच्या असतील तेवढ्याच कापून तळून घ्या. बाकीचा जो रोल आहे तो एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये साधारण एक 8 ते 10 दिवसांसाठी ठेवू शकता. अशा पद्धतीने रोल तयार केला तर कुठेही सुटत नाही, खमंग आणि चविष्ट तयार होतात. तर रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.